नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क म्हणजे दारूबंदी पोलीससाठी कट ऑफ लागलेला आहे ग्राउंडसाठी आणि कट ऑफ थोडा जास्तच हाय गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. चालकसाठी सुद्धा लागलेला आहे आणि जवान या पदासाठी सुद्धा लागलेला आहे. दोन्ही लिस्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. कोणत्या कास्टचा किती कट ऑफ गेलेला आहे यावर जर व्हिडिओ पाहिजे असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तसं कमेंट करा. कास्ट म्हणून कट ऑफ कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला कास्ट वाईज कोणत्या कास्टचा किती कट ऑफ गेलेला आहे या लिस्टनुसार ते आपण तुम्हाला संपूर्ण काढून देईल. महिला असो, पुरुष असो, त्यानंतर एक्समॅन असो, खेळाडू असो, जेवढ्या पण याच्यामध्ये जागा होत्या त्यानुसार कोणत्या कास्टचा किती कट ऑफ गेलेला आहे, कितीवर तुमची क्लोज झालेली आहे लिस्ट, हे संपूर्ण आपण काढून देऊ. तसे कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो. कास्ट म्हणून कसं कमेंट करायचं? कास्ट म्हणून कमेंट करा. तुम्हाला लगेचच आपण अर्ध्या तासाच्या आत व्हिडिओ देऊन देऊ. धन्यवाद.